इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. सांगली वेस परिसरात असणाऱ्या संस्थान काळातील मारुती सेवा मंडळाच्या वतीने दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पत्रकार बांधवांच्या हस्ते आरती संपन्न. एकतीस फूट शेपटीवरती चौदा फुटी मारुती मंदिराचा अनावरण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर या आरतीचा मान मारुती सेवा मंडळाच्या वतीने पत्रकार बांधवांना देण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक रवींद्र माने, ज्ञानेश्वर पिसे, संजय चव्हाण, प्रवीण फगरे, सुशील ताडे, दीपक जगताप, विनायक यादव यांचेसह पत्रकार विनायक कलढोणे, राजू म्हेत्रे, सचिन बाबर, सचिन बेलेकर, सलीम संजापुरे आदी पत्रकार बांधव व भक्तगण उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज न्यूज.